आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कार्यालयीन वेळेत तंबाखूजन्य/अमली पदार्थाचे सेवन करणाऱ्या शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई करा, जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. अन्यथा यांना व्यसनमुक्ती केंद्रात भरती करणार. रोहन कोळी, राष्ट्रविकास सेना पक्ष जिल्हा अध्यक्ष. शासकीय कार्यालयात आपली सेवा बजावत असताना अधिकारी व कर्मचारी गुटखा, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ खाऊन खुर्चीवर बसलेले दिसून येतात. विशेष म्हणजे महिलांशी निगडीत जी कार्यालये आहेत तेथे गुटखा खाऊन बसलेले कर्मचारी दिसून येतात. असे अधिकारी सतत थुंकण्यासाठी बाहेर असल्यामुळे त्यांच्याकडे आलेल्या नागरिकांना ताटकळत बसावे लागते. तसेच या कार्यालयात झाडे लावण्यासाठी कुंड्या लावल्या आहेत की यांना थुंकण्यासाठी लावल्या आहेत हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. मुळात महाराष्ट्रात गुटखा बंदी कायदा असताना या अधिकाऱ्यांना गुटखा मिळतोच कसा हा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रत्येक सरकारी कार्यालयात जे शासकीय अधिकारी कर्मचारी ड्युटीवर असताना तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन करताना आढळल्यास राष्ट्र विकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर रावजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्या अधिकाऱ्यांना निःशुल्क नशामुक्त केंद्रात भरती करणार आणि तशी राष्ट्र विकास सेना पक्षाकडून नशामुक्त प्रशासन ॲम्ब्युलन्स ही सेवा सुरू केलेली आहे, असे निवेदन राष्ट्र विकास सेना पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहन कोळी यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब कोल्हापूर यांना निवेदन दिले आहे. सोबत शासकीय सेवेतील सर्वच कार्यालयातील मुख्याधिकाऱ्यांना या निवेदनाची पोच देण्यात आली आहे. माननीय पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर, पोलीस अधीक्षक जयसिंगपूर नगरपालिका, जयसिंगपूर पोलीस ठाणे, शिरोळ पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर त्यांनाही त्याचवेळी निवेदन देण्यात आले आहे. शासकीय कार्यालयातील अशा नशेडी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई न केल्यास त्यांना नशामुक्ती केंद्र भरती करू असा इशारा रोहन कोळी यांनी दिला. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते अंकुश कुरणे, RPIचे जयसिंगपूर शहर अध्यक्ष सचिन कांबळे, विवेक कांबळे, उमेश मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.